शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र शिवाजी कोटकर कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण भुईमुग पिकाची तिसरी फवारणी काय घेतली आज चालू आहे प्लॉटवर, त्याबद्दल आपण माहिती सांगणार आहोत. तर आज आपण आलेलो आहे ब्रह्मवाडी येथील प्रगतशील शेतकरी कानबाराव गर्दे यांच्या प्लॉटमध्ये. तर आज यांना आपण तिसऱ्या फवारणीची औषधी दिली होती. त्यांचा एकदम हलक्या जमिनीवर खडकावर प्लॉट आहे भुईमुगाचा आणि आपल्या मार्गदर्शनानुसार तुम्ही बघू शकता कशा प्रकारे डेव्हलप झाला आहे. तुम्ही खाली बघसाल तर निरा दगडच आहेत. तर आपण आज याच्यावर तिसरी फवारणी घेत आहे. नव्वद दिवस कंप्लीट झालेले आहेत या प्लॉटला आणि शेंगा भरण्याची अवस्था चालू आहे. तिच्यामध्ये आपण हिच्यावर आळीनाशक आणि थोड्या प्रमाणात काही चिलटाचा अटॅक होता आणि पांढरी बुरशी ही याच्यावर चालू झालेली होती थोडी कुठं मोठे कुठं मोठं, त्यासाठी आपण यांना तिसरी फवारणी दिलेली आहे शेंगा भरण्यासाठी. आणि कीटकनाशक आणि बुरशीनाशक असं तिन्हीचं कॉम्बिनेशन आपण या प्लॉटवरती दहा पंपासाठी इथं आपण दिलं होतं. यांचा एकूण सतरा एकर प्लॉट आहे, पण इथं दहा पंपाचाच प्लॉट आहे. तर याच्यासाठी आपण याला एक भारत कंपनीचं बिल्टोरा नावानं याच्यामध्ये न्यूलुरॉन प्लस नोव्हिलोरॉन प्लस इंडोक्झाकार्ब असं दोन्हीचं कॉम्बिनेशन असलेलं, जे की मार्केटला अवांट आणि बॅराझाईट या दोन्ही प्रोडक्टचं एकच कॉम्बिनेशन असलेलं, कारण या प्लॉटवर आळी बऱ्याच प्रमाणात होती, त्यामुळं आपण या दोन कीटकनाशकाचं एक कॉम्बिनेशन असलेलं बिल्टोरा नावानं हे कीटकनाशक प्रतिपंप तीस मिली या प्रमाणात आपण या प्लॉटवर दिलं होतं. सोबतच पांढरी बुरशी लागली होती, त्याच्यामुळं आपण याला थायपोनोट मिथाईल सत्तर टक्के हे आपण बुरशीनाशक पंचवीस ग्राम प्रतिपंप सोबत जमिनीतून येणारी फ्युजियम पिथियम बुरशी यासाठी आपण आता तो माझ्याकडे पुढा नाही पण Aries ॲग्रोचं केफोनिक हे आपण प्रतिपंप तीस ग्रॅम आणि थायपोनोट मिथाईल प्रतिपंप तीस ग्रॅम असं दोन्हीचं कॉम्बिनेशन जे सर्व प्रकारच्या बुरशावर नियंत्रण मिळवून ते आपण दिलं होतं. सोबतच शेंग भरणे आणि अंडे अवस्था आहे त्यासाठी आपण Aries ॲग्रोचं पोट्याबोर ज्याच्यामध्ये पोटॅश तीस टक्के आणि बोरॉन चौदा टक्के असं दोन्हीचं कॉम्बिनेशन असलेलं पोट्याबोर जे की चांगल्या प्रकारे शेंगा भरतील, शेंगदाणा आपला जो शेंगमधला शेंगदाणा बारीक होतो, कु कुम कुमकून जातो, तो कुजून जाणार नाही, चांगल्या प्रकारे त्याची साईज वाढेल, त्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण वाढेल, यासाठी बोरॉन प्लस पोटॅशचं कॉम्बिनेशन असलेलं Aries ॲग्रोचं पोट्याबोर हे प्रतिपंप पन्नास ग्राम या प्रमाणात आपण या प्लॉटवर आज फवारणी घेतलेली आहे आणि चांगल्या प्रकारे याची रिझल्ट आपल्याला याच्यामध्ये दिसून येतील. याच्या आधी आपण या प्लॉटवर असेच मायक्रोटनच्या फवारण्या घेतल्या होत्या, त्याच्यामुळं तुम्ही बघू शकता हा प्लॉट एकदम खडकावर माळावरही किती चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपण आपल्या कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.